हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. इथे मी एक कपडा घेतलेला, हा कपडा गोळा केल्यानंतर सुद्धा याच्या घड्या पडत नाही. हा कपडा जो आहे तो वॉटरप्रूफ आहे आणि याचं जे मेजरमेंट आहे ते 16 बाय 19 इंच याचं मेजरमेंट आहे. छत्रीचा जसा कपडा असतो तसाच कपडा हा आहे आणि कपड्याची सरळ बाजू मी वरती ठेवलेली आहे आणि दोन प्लास्टिक घेतलेले आहेत मी. याचं मेजरमेंट जे आहे ते 4 बाय 16 इंच याचं मेजरमेंट आहे प्लास्टिकचं. कोणत्याही एका बाजूने पायपिंग करून घ्यायचे. दोन प्लास्टिक आपल्याला इथे लागणार आहे. 4 बाय 16 इंच कपड्याची सरळ बाजू वरती आहे आणि अशा पद्धतीने ज्या साईडने पायपिंग केलेली आहे ती साईड आपल्याला समोर ठेवायची आणि ती सरळ आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ज्या साईडने 16 इंच आहे कपड्याचं त्या साईडने आपल्याला हे प्लास्टिक ठेवायचं आहे आणि ते सरळ टीप मारून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने मी टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे जे प्लास्टिक आहे ते अशा पद्धतीने ओपन करायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सरळ आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि सरळ आपल्याला इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे सरळ टीप मारायची आहे. दोन्ही बाजूने सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते असं फोल्ड करायचं आणि ते सरळ टीप मारून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने मी जे आहे ते टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते चैन टाकायचे आहे आणि इथे मी चैन घेतलेली आहे. चैनची लांबी 16 इंच आहे आणि अशा पद्धतीने चैन आपल्याला पायपिंगवरती ठेवायची आहे आणि इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. चैनीवरती मी पायपिंग ठेवून इथे सरळ टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर चैनीचा एक भाग जो आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि ह्या दुसऱ्या प्लास्टिकच्या पायपिंगला आपल्याला इथे अशा पद्धतीने चैनीचा सरळ भाग पायपिंगवरती ठेवून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. तर दोन्ही ज्या चैन आहेत ते मी शिवून घेतलेल्या आहेत. चैनीचे दोघं भाग मी शिवून घेतलेले आहेत पायपिंगवरती ठेवून. त्यानंतर आपल्याला इथे एक रनर लागणार आहे आणि रनर आपल्याला इथे अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. कोणतीही एक बाजू जी आहे ती मोठी आपल्याला वरती ठेवायची आहे आणि मग आपल्याला रनर जे आहे ते चैनमध्ये टाकायचं आहे. चैन आपल्याला बंद पाहिजे, त्यामुळे आपण रनर टाकून बंद करून परत आपल्याला इथे रनर अशा पद्धतीने परत रनर चैनमध्ये टाकायचा आहे. तर दोन्ही बाजू अशा पद्धतीने बंद पाहिजे आपल्याला, त्यामुळे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे सेंटर मार्क करायचं आहे. सेंटर मार्क करण्यासाठी आपल्याला जे आहे तिथे अशा पद्धतीने हे कपडा जो आहे तो अशा एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. तर सेंटर मार्क करण्यासाठी तुम्ही खडूचा सुद्धा इथे वापर करू शकतात किंवा कैचीने छोटासा कट तुम्ही इथे देऊ शकतात. तर दोन्ही साईडने अशा पद्धतीने आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने जे आहे ते मी सेंटर असा मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर चेनचा जो सेंटर आहे तो आपल्याला ह्या सेंटरवरती अशा पद्धतीने आपल्याला हा जो सेंटर आहे तो इथे असा ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचा आहे. तर समोरचा सुद्धा सेंटर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे इथे आधी आणि मग आपल्याला इथे समोरचा सेंटर काढायचा आहे, तिथे सुद्धा आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे.
दोन्ही सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. चैनीवरती मी पिनअप करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या साईडने आपण चेन लावलेली आहे म्हणजे रनर लावलेला आहे त्या साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे आधी. तर मी ते पायपिंग करून घेतलेली आहे. ज्या साईडने मी रनर टाकलेला आहे त्या साईडने मी ते पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते बेल्ट घेतलेला आहे. बेल्टची रुंदी जी आहे ती अर्धा इंच आहे आणि लांबी जी आहे ती 10 इंच आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो इथे सेंटर मार्क केलेला होता आपण, इथे सेंटरवरती आपल्याला आता हे जे हँडल आहेत ते आपल्याला इथे जॉईन करायचे आहेत. तर पाठीमागून आपल्याला हे हँडल जे आहेत ते जॉईन करायचे आहेत आणि ते सरळ टीप मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने हँडल जॉईन करायचे आहे सेंटरवरती. तर मी टीप मारून इथे हँडल जॉईन करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी तिथे पायपिंग करून घेतलेली आहे, जिथे हँडल आहे तिथे पायपिंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपला ऑर्गनायझर जे आहे ते तयार होतं. त्यानंतर इथे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. दोन्ही भाग जे आहेत ते आपल्याला असे मध्ये टाकायचे आहेत आणि ते असा बेस तयार होतो. त्यासाठी आपल्याला हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने मध्ये टाकायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला असा भाग जो आहे तो मध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे जे आहे ते सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे. दोन्ही भाग जे आहेत ते आपल्याला इथे आणि इथे वरती दोन्ही बाजूंनी आपल्याला सरळ एक काठावरती टीप मारून घ्यायची आहे. तर मी ते काठावरती टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने. आणि आपला छान असा ऑर्गनायझर आपला तयार झालेला आहे. तर या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही चप्पल बूट ठेवू शकता, तुमची स्लीपर ठेवू शकता. तर ह्या ऑर्गनायझरची लांबी आहे 16 इंच आणि रुंदी जी आहे ती 8.5 इंच याची तयार झालेली आहे. यामध्ये याची 16 लांबी आहे, तर बघू शकतात किती लांब शूज यामध्ये बसू शकतात किंवा चप्पल यामध्ये बसू शकतात. तर ह्या ऑर्गनायझर जे आहे तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकतात. जर तुम्ही कुठे जात असाल तर चप्पल बूट तुम्ही यामध्ये ठेवून याला कॅरी करू शकतात. खूप छोटंसं मिनी जे आहे ते आपलं शूज किंवा चप्पल यामध्ये ठेवून तुम्ही याला कुठेही घेऊन जाऊ शकतात. लेडीज जेंट्स दोघांचेही शूज मी तुम्हाला यामध्ये टाकून दाखवलेले आहेत. बराचसा मोठा स्पेस यामध्ये आहे, बघू शकतात खूप मोठा स्पेस आहे. यामध्ये अजून छोटेसे चप्पलसुद्धा मावेल. जर लहान मुलांची चप्पल तुम्ही यामध्ये ठेवत असाल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. बराचसा मोठा स्पेस यामध्ये आहे, नक्कीच ट्राय करून बघा.
खूप छान असं आपण ऑर्गनायझर बनवलेलं आहे. याला कुठेही कटिंग न करता तयार केलेलं आहे. हे वॉटरप्रूफ आहे आणि डस्ट प्रूफ आहे. जर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये याला घेऊन गेलात तर बराचसा तुमच्या जर तुमचे ओले शूज असतील, ओल्या चप्पल असतील तर तुम्ही यामध्ये ठेवल्या तरी आपले कपडे जे आहेत ते खराब होणार नाहीत. बनवायला खूप सोपं आहे. आपण कटिंग न करता याचा बेस तयार केलेला आहे. सुंदर असा आपण साईडचा बेस आणि खालचा बेस सुद्धा छान असा तयार झालेला आहे. बनवायला खूप सोपं आहे आणि कोणीही बनवू शकतं. खूप सोपं आहे. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.